महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, सर्व महापुरुषांना वंदन करून राघोजी भांगरे असतील, सर्वच ब्रिटिशांच्या विरुद्ध ज्यांनी लढा दिला त्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. ही लोकसभेची निवडणूक स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेबांच्या अनुपस्थितीत आज ही पहिली सभा राजूरमध्ये होत आहे. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आदरणीय मधुभाऊ नवले, कॉम्रेड अजितजी नवले, आदरणीय सुनीताताई भांगरे, अमितजी भांगरे आणि सर्वच मान्यवर आणि जास्तीत जास्त संख्येने जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर राष्ट्रीय पातळीवर बोलणारे सगळे बोलतील, सांगतील, पण स्थानिक मुद्द्यांवर सुद्धा बोलण्यासाठी मी उभा आहे. कारण ही राजूर नगरी, ज्या राजूर गावात आजी आणि माजी आमदार राहतात. लोकसभेची निवडणूक ही या देशाची भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आणि या निवडणुकीतून देशाला आपल्याला नवीन पंतप्रधान द्यायचा आहे. ज्या मोदींना आपण निवडून दिलं, खरं तर 10 वर्षानंतर मोदींनी मुद्द्यांवर बोलायला पाहिजे, परंतु मोदींनी जे आपल्याला आश्वासनं दिली ते 15 लाख तुमच्या खात्यात येतील, 2 कोटी लोकांना रोजगार दिला जाईल, तुमच्या शेतीमालाला भाव दिला जाईल, यातलं एकही आश्वासन यांनी न पाळल्यामुळं आता यांनी काय केलं, बुद्धिभेद सुरू केला. राम मंदिराचा धार्मिक मुद्दा पुढे केला. राम मंदिर झालं पाहिजे का? झालंच पाहिजे. परंतु राम मंदिराच्या वेळेला जेव्हा तुम्ही पाहिलं असेल, मोदींचा फोटो मोठा आणि रामाचा फोटो बारीक. अहो, आमच्या आदिवासी महिला शबरीनं रामाला बोरं खाऊ घातली आणि आमच्या राष्ट्रपती मुर्मूताई द्रौपदी मुर्मू यांना तुम्ही त्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला बोलवीत नाही, एवढा तुमचा आकस आमच्या आदिवासी माणसाबद्दल का? राघोजी भांगरेंनी ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि आमचे आजी माजी आमदार जे आमच्या आदिवासींच्या विरोधात आहेत, जे मोदी आमच्या आदिवासींचं आरक्षण संपवायला निघालेत, जे मोदी आमच्या ओबीसींचं आरक्षण संपवायला निघालेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि म्हणतात आम्ही आदिवासींचे मसीहा आहात. अरे लाजा वाटल्या पाहिजे. 50-50 100-100 रुपये काढून तुम्ही आम्ही यांना वर्गणी करून गोळा करून निवडून दिलं आणि हे 50-50 रुपये घेऊन आज तुम्ही टक्केवारी सुरू केली. विकास विकास म्हणजे काय?
विकास म्हणजे काय? विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. विकास कोणाच्या खिशातून होतो का? कोणाच्या खिशातल्या पैशातून होतो का? डॉक्टर साहेब, विकास कुठून होतो? यांनी GST नावाचा एक कर लावला, जो कर तुमची आमची जी बारकी मुलं शाळेत शिकतात ना, त्यांच्या पेन्सिलवर, त्यांच्या खुडरब्बरपासून, सकाळी उठल्यावर दात घासण्याच्या ब्रशपासून तर मिठावर आणि पिठावर कर लावणारं हे पहिलं सरकार आहे. ब्रिटिशांनी सुद्धा मिठावर आणि पिठावर कर लावला नव्हता, परंतु नरेंद्र मोदी आणि यांच्या बगल बच्चांनी मिठावर आणि पिठावर कर लावण्याचं काम केलं. अमित शहांना काय करायचं आहे मित्रांनो? खरं तर या गद्दारांनी वाटोळं केलं, नाही तर 2.5 वर्षामध्ये उद्धव साहेबांनी अत्यंत चांगलं काम केलं होतं, ते यांना देखावलं नाही. उद्धव ठाकरे काही केलं शरण येत नाही, म्हणून हे सरकार पाडण्यासाठी यांनी कावा रचला. खरं तर उद्धव साहेबांची परिस्थिती अत्यंत अवघड होती, नाजूक होती. शारीरिकदृष्ट्या त्यांचे फक्त मानाच्या वरचा भाग चालत होता. त्या काळात फडणवीस नावाचा अत्यंत नीच, नालायक आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती संपवली त्या माणसाने कटकारस्थान रचलं. रात्रीच्या वेळेला आपण सगळं झोपा घेत असतो, परंतु हा फडणवीस काय सांगतो का मी रात्रीच्या वेळी एक कटकारस्थान करीत असायचो. यांनी काय कटकारस्थान केलं? भावांनो, आपल्या आदिवासी भागातली सगळी मंडळी कुठे आहेत? बऱ्यापैकी नोकरीला मुंबईत आहेत. भारत देशातील आणि अखंड जगातील एकमेव मुंबई महानगरपालिका अशी आहे की जिच्या 90,000 कोटी रुपयाच्या FD आहेत, त्याच्यावर या चोरांचा डोळा आहे. यांचा डोळा कशावर आहे? त्या तिथल्या संपत्तीवर आहे. आणि यांच्या डोक्यात एक सल आहे की छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली होती, यांना महाराष्ट्र आणि मुंबई लुटायची आहे. अरे या देशाचा मूल निवासी, या खऱ्या अर्थाने मालक असलेल्या आमच्या आदिवासी माणसांवर मणिपूरमध्ये काय अत्याचार केला. मणिपूरमध्ये अत्यंत चांगली परिस्थिती होती, गुन्ह्यागोविंदाने आदिवासी समाज नांदत होता. तिथल्या समाजाच्या महिलांची नग्न धिंड काढली, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले, त्यांचा इतका छळ केला आणि शेवटी त्यांना मारलं सुद्धा. अशा माणसाला आपण मतदान करणार का? खरं तर मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात्या. मीही एक गोष्ट या ठिकाणी सांगतोय. 4 चोर एका गावात चोरी करायला आले.
ते चोरी करायला आले, म्हशीची चोरी. म्हैस बांधली होती अंगणामध्ये, दोन चोर, म्हशीच्या गळ्यात घंटा होती, ती घंटा काढण्यासाठी गेले, त्यांनी ती घंटा काढली, ते पूर्वेला पळायला लागले आणि दुसरे दोन होते ती म्हैस घेऊन पळायला लागले. तशी काय आपली परिस्थिती झालेली आहे. जेव्हा लोक आले, लोकांनी पाहिलं घंटा इकडे वाजतीये, लोक त्यांच्या मागे घंटा घेऊन घंटेच्या मागे पळायला लागले, तोपर्यंत हे चोर सगळे घेऊन गेले होते, म्हैस सुद्धा घेऊन गेले होते. तशी आपली अवस्था व्हायला नको. या दोन्ही आमदारांनी सगळी पातळी सोडलेली आहे. या पुढील काळात गावागावात त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी भागात आम्ही फिरत होतो, लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. लोकांनी सांगितलं अजिबात त्यांना गावात आता बंदी केली जाईल, आमच्या माणसांवरचा अत्याचार सहन केला जाणार नाही. जरा स्थानिक मुद्द्यांना एक दोन विषयांना मी हात घालतो. हे जे विकासाचं नाटक करतात ना, आम्ही अनेक कामं बंद केले. विकासाच्या नावाखाली तुम्ही आम्ही जो GST भरतो त्याच्यातून ही कामं येतात. 10-10% 20-20% कामातून पैसे घेतले आणि अख्खे पुढारी, अख्खे पत्रकार, दुर्दैवाने माफ करा तुमचं काही नाव घेणार नाही, परंतु काही पत्रकार सुद्धा ठेकेदारी करायला लागले. मी एक माझा मित्र त्यांच्याजवळ असणारा त्याला बोलावलं, म्हणलं भाऊ जरा कामाचा दर्जा सुधारव, चांगलं काम केलं पाहिजे, तुझ्याकडून तरी टक्केवारी घेतली नसल. म्हणे भाऊ लोकांची नंतर टक्केवारी घेतात, त्यांनी आमच्याकडनं पहिलीच टक्केवारी घेतली. रस्त्याला सिमेंट कसं काय देईल? तुम्ही पाहिलं मच्छिंद्र धुमाळीने आम्ही एक रस्ता बंद केला होता, 3 कोटी रुपयाचा रस्ता, डांबरीवरच कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू, चेतक आणि परफेक्ट नावाचं सिमेंट वापरलं. अरे जे कुणी ऐकलंय का तुमच्यापैकी चेतक आणि परफेक्ट नावाचं सिमेंट? हा पैसा आपल्या देशातला जातो, आपल्या सगळ्यांचा जातो, दरडोई उत्पन्नातून जातो. आपल्या देशावर हे सरकार आलं तेव्हा फक्त 55,000 कोटी रुपयाचं कर्ज होतं, आता 225 लाख कोटी रुपयाचं कर्ज या मोदी सरकारनं करून ठेवलं. अशा लोकांना आपण साथ देणार का? राजूर गावात दारूबंदी केली आणि आम्ही सांगितलं की आमच्या आदिवासी माणसाचा संसार वाचला पाहिजे, प्रपंच वाचला पाहिजे. काय झालं दारूबंदीचं? डॉक्टर साहेब तुम्ही आणि मी पण याच ठिकाणी होतो. आपल्या मित्रांनी सांगितलं होतं की मी 2 नंबरवाल्यांचा कर्दन काळ आहे. अरे अख्ख्या गावात 2 नंबर चालू आहे, चालू आहे का नाही दारू, चालू आहे का नाही मटका?
ठेकेदारीच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवायचे, दारूवाल्यांकडून हप्ते तुम्ही घ्यायचे. आम्ही एक राजूर विकास आघाडी काढली होती, काशीनाथ भाऊ आहे या ठिकाणी. आमची घोषणा होती, देशात लोकशाही, गावात लोकशाही. त्याला आमदारच लाता मारायला लागलं. आम्ही सांगितलं, अरे भाऊ हे चालणार नाही, काहीतरी विकासाचं बोल. MIDC कुठं केली पाहिजे म्हणे लिंगदेवला. अरे आमच्या हाताला काम नाही इथं, आमची माणसं इकडे तिकडे जातात, इथं कर ना MIDC. MIDC कुठं म्हणे लिंगदेवला. उपजिल्हा रुग्णालयाची आवश्यकता, तुम्ही सगळी जाणती मंडळी आहात. आमचा गाडगरचा माणूस, आमचा कुमशेतचा माणूस, खिरविरा तिरड्या पाच पट्ट्याचा माणूस राजूरला येईल का अकोल्याला जाईल? त्याला राजूर सोपं का अकोला? अरे 40-50 किलोमीटरहून जेव्हा आमची एखादी महिला प्रसूतीच्या वेदना सहन करत येते त्यावेळेला तिला उपचार मिळत नाही. अनेक महिलांचा जीव आमचा गेला आहे, आमचे बांधव अनेक गेलेले आहेत. तुमच्या डोळ्यात कसं तुम्हाला समजत कसं नाही? तुमच्या डोळ्यावर झापडं कसं ओढून घेतले? मोदींनी काय सांगितलं म्हणे, आमदार सांगतो नाही नाही मोदींनी एकदम चांगलं काम केलं, घराच्या माध्यमातून पोहोचले. राजूर ग्रामपंचायतची निवडणूक झाली, काय झालं? जे सगळे अपात्र लोक ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांच्या केसेस चालू आहे. अशी सगळी चुकीची माणसं बरोबर घ्यायची, चुकीचा कारभार करायचा आणि वरून सांगायचं गिरे तो भी टांग ऊपर. कोणत्याही परिस्थितीमध्ये मित्रांनो हे सगळं रोखायचं असेल, थांबवायचं असेल, येत्या काळात या सगळ्याला धडा शिकवला जाईल. खूप खूप सगळं शिल्लक आहे. विधानसभेला सगळा हिशोब करू, आमदारांचा असेल, त्यांच्या सगळ्या बगल बच्चांचा असेल, त्या सगळ्यांचा हिशोब केला जाईल. मी आपल्याला नम्रपणे एकच आव्हान करतो, कारण खालून मागून सारखे बोटं लावताय म्हणून थांबावं लागतंय, खूप बोलायचं आहे, बोलू देत नाही. परंतु या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरांच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना खासदार पाठवायचा आहे आणि येत्या 13 तारखेला यांचे 3 13 या मोदी सरकारचे वाजवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही. येणारी निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा यांचा पराभव करायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणुकी संपली का लगेच आपल्याला एक मोठा पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मेळावा घेऊन लगेच तयारी करायची आहे. ज्या हवेत ही मंडळी गेली त्या हवेतून काही क्षणात खाली आणण्याचं काम करावं लागेल. एवढंच या ठिकाणी बोलतो. शेवटचा मुद्दा सांगेल, महाराष्ट्रात कुठेही विहीर बुजवल्याचा ऐकिवात नाही, आमच्या राजूरला जिवंत पाणी असलेली विहीर बुजवली. ऐकताय ना आपण सगळे? महादेवाला मानतो ना, महादेव मंदिराच्या शेजारी एक विहीर होती, चालू विहीर यांनी काही लोकांच्या स्वार्थासाठी बुजवली.
माजी आमदारांनी साथ केली, आम्हाला वाटलं आजी आमदार तरी साथ देतील म्हणून आम्ही गावच्या वतीनं मतदान घेतलं. राजूरकर आमचे खूप सज्जन आहेत, खूप चांगलं आहेत, बोलणार नाही पण जेव्हा करायचं तेव्हा नक्की करतील. त्या निवडणुकीत झालेल्या 550 मतदानापैकी फक्त 170 मतं विरोधात पडले आणि विहीर उकरण्याच्या बाजूनी 300 मतं पडले, तरी सुद्धा विहीर उकरली जात नाही. अशी ही परिस्थिती या आमदारांनी त्यांच्या सगळ्या बगलबाच्यांनी करून ठेवलेली आहे. मी थोडंसं जास्त बोलणार होतो, परंतु पुन्हा एकदा आपली रजा घेण्यापूर्वी सर्वांना आवाहन करतो की मशालीच्या चिन्हावर बटन दाबून आपण सर्वजण भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.